ऐका. ते मेले डोका दुखवले माझा. Shut up, shut up. तर काय, आज गणपतीचा तिसरा दिवस आणि मोस्टली आज सगळ्यांनी ब्लॅक ब्लॅक घातलंय. त्या दोघींना त्या कलरफुल खूप झाल्या, कलरफुल बाहेर आल्या. ओवा खाते बेचारा नऊ सोबत. पण आधी तरी सांगायचं की तुम्ही ब्लॅक घालणार आहेत. त्यांनी येलो घातला आणि आम्ही सगळ्या पोर सगळ्यांना म्हणजे काही पोरीनी घातल्या लाल, पिवलं, सफेद, गुलाबी कपडे. आता आम्ही चालू फोटो काढतो. पप्पाने का फोटो फोटो बोलतोय आणि पप्पाने का आरती वगैरे झाली आणि मी लेट उठलेली. जाऊ बा. तर या आमच्या दोन डोकऱ्या जेवायला बसल्या.
डोकऱ्या बोलतो काय नाही.
<laughs> आई, ही आमची आई आणि ही बाई, अं, ही पप्पाची मम्मी आणि ही मम्मीची मम्मी.
बाई. येस. आणि तू कोणची मम्मी?
हा, आता जेवतात तर हा मी कोणची अम्मी?
काय नाही.
मी तुमच्या सगळ्यांची अम्मी अम्मी समजी ना.
We love you mummy.
हा, मैं बोलेगी वैसा ही करने का, नहीं तो गालियां मिलेगी. जेवायला बसलो. वरण भात, चवलीची भाजी, कोशिंबीर, लोणचा पापड. तर काही स्वतःचा व्लॉग स्वतःच बघून येतं हसताना येऱ्यासारख्या. बघा नसेल तर नक्की जाऊन बघा गाईज.
इथं तिथं ठेव जराशी तरी. चार्जिंग आहे ना माहिती भंगे.
बोलतो जरा.
माझी इज्जत घालायला लागली.
काय करत मम्मी बोलत, पतू बोलत बारका होता ना तेव्हा माझ्या कानाला चावाय त्याला.
छोटा होता ना, त्याला काही समजेना.
हो.
लहान पोरा तशीच ना माग माग.
झेप्टोवरशी मागवले, पतूला वायर पाहिजे होती, ती मागवली त्यांनी. वेट.
डायरेक्ट पेटली पिशवी मेल्या.
दहा रुपये
बिल्लो आमची एवढी नालायक मांजर नाही, एवढी नालायक. झोप आता.
तरी आरती बोलत होती, बोलतो तसं नका बोलतो, फोटो काढून ठेवा बोलतो, दाखवायला ताईला
काय केलं माहितीये मी?
काय केलं
म्हणजे माझ्याजवळ झोपतं नाही रूम मध्ये, मी दादा आणि बिल्लो आम्ही झोपतो. तर ही झोपतं म्हणून आम्ही एसी चालू असून पण अर्धा दरवाजा उघडा ठेवतो, कारण की ही रात्री उठली तर हिला, हा ही रात्री उठली ना तर हिला जायचं असेल म्हणून आम्ही अर्धा दरवाजा उघडा ठेवतो.
ते ऐकत बघ. हा ऐकत बघ.
तर रात्री पप्पा लेट आला, कारण की आता गणपतीत म्हणून तर लेट आला आणि पप्पाला पप्पा काहीतरी घ्यायला आला रूम मध्ये आणि नंतर जाताना दरवाजा बंद करून गेला, गच दरवाजा लावला. तर हिला रात्री आली शी आली, तर हिला जायला काय ऑप्शन नव्हता. आणि रात्री रूम मध्ये पण कालोख होता पक्का, हिला दिसला नाही काय. तिने माझा माझ्या पायावर ब्लँकेट नव्हता, माझा पाय जरासा असा एवढा ओपन होता, ही माझ्या पायावर लागली. एवढी नालायक मांजर आहे. <laughs> मला समजलं ते हागली. मग नंतर थोड्या वेळानं म्हणजे मी झोपणच होते, कारण की मी साडेपाचला झोपली काल रात्री. आणि मम्मी अशी अशी काहीतरी पुसत होती, तर मला तो जाणवला झोपेत, तर म्हणून मला वाटलं की अशीच काहीतरी करत असं, ओला ओला लागत होता. पण नंतर उठल्यावर समजलं की ही बया माझ्या पायावर हागलेली
बघतो
कुत्री. कुठं हागलेली पण नक्की इथं हागलेली का इथं हागलेली?
इथं इथं इथं
इथं इथं
ती बसली असेल तिथं मांडीवर.
इथं बसली ना हागली.
तिला वाटलं तिला तिला वाटलं तिथं बाथरूम आहे का?
काय देऊ का चापट? हा मोठी लाडाला येत ती आता.
किटो किटो
हा शिनी शिनी दर कोणला पाहिजे हावरी मांजर? आली लगेच.
आता इथं आली हं? ती तिथं
तो तिथं आहे खायला, तिला वाटलं माझ्या हाताने.
अरे
कशी चालली बघ आवाज बघ.
कसली पण
आज काय बनवणार आहेत?
मटर पनीर आणि रात्रीचा नाश्ता वडापाव.
तर मटर पनीर बनवायला घेतले काकूने. ग्रेव्ही बनवते का
हम्म ग्रेव्ही हे बटाटे उकडून ठेवतो रात्रीचा नाश्ता.
रात्री? म्हणजे घरी बनवणार आहेत का वडापाव? अच्छा, मला वाटलं की बाहेरचे आणणार.
होममेड वडापाव.
वडापाव बनवणार आहेत आज नाश्त्याला. आणि हा काकूने आधीच भाजून बिजून घेतलंय सगळं, आता फक्त वाटून घेतोय.
पाणी काढायचं का बाहेर?
आणि ह्या पनीरला मसाला लावून घेतला वाटतं.
हे बटर टाकलंय, फ्राय करतो.
तर गाईस काय गेले हो म्हणजे मी नाच नाच यांनी धोका दिले काहीच मला. मला बोलता पाणीपुरी खायला जाव आणि जेवत बसले बोलतो वरण भात आणि चवली खात.
बाहेरचं खायचं नसतं, घरगुती खायचं असतं.
पण दुपारचे खाला नाही हो.
सांगताय पण बघ कोण जो काल मला टाकून रात्री गेलता बारा वाजता मॅकडॉनल्ड खाल.
काय काय खाला बाई बघा कशी असत.
भरपूर पैसे विकायचे.
काय
बघ, एक होता कासव, हा, एक होता गारव.
हम्म. हम्म.
तर कासवाची आणि गाढवाची रेस लागली.
काय माणूस आहे मध्ये आटी.
हम्म.
हा ए कासाचे
को- कोण कोण जिंकल?
कासवाच्या आणि गाढवाची लागली.
हा हा कोण जिंकल?
ए तुम्ही मेकअप का केले?
गुगल कॉपी काय
कुठं गेली?
अरे प्रश्न तू गप नाही आला मंद बदल.
हा, बोल बोल.
अरे कासव आणि कासव आणि गारवची रेस आहे ना.
कासव आणि गाढवाची रेस लागली तर कोण जिंकल?
कासव गारव कोण जिंकल?
काय माहिती आता.
कोण जिंकल? गारव.
गाढव, कारण कासव गाढवाच्या पाटणीवर बसलेला म्हणून
ये ना आमचं गारव बाबा.
हा
गाढव, कारण की कासव गाढवाच्या पाटणावर बसलेला म्हणून.
नाही, पण गाढव वेगू सारखा होता ना, ना कासव याच्यासारखा होता, मग कोण जिंकल? हा बोला.
ऑप्शन थ्री कोणाला भेटणार?
तरी तो जिंकेल, तरी तो जिंकेल.
हा काय तरी गाढवच जिंकल.
हा
मग तुला काय, तुला तुला गाढव बोलतो ते.
एवढा बॅकार डोका दुखतोय ना आज. ते मेले डोका दुखवले माझा.
डोका आहे, डोका आहे तुला, डोका आहे.
बाहेरची काय दिसतंय? खोपडी आहे ना बाहेरची खोपडी, ती दुखतंय.
त्याला डोका डोका असतं ना, डोक्या नसतं.
ए कोपडी कुठे बोलते की कोपडी?
मला डोकं
सांगते ना कोका आहे. तू कसं सांगतो तो?
काय काय तोंड कसं गेले?
कसा कसा दिमाग कोका आहे.
कंटेंट
नाही.
ट्रॅफिक आहे.
आता रात्री बनवायचे वडापाव, त्याचं प्रिपरेशन चालू झालेलं आहे. बटाटे मागाशी उकरलेले तुम्हाला दाखवले, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि कोथिंबीर टाकले आणि ही पेस्ट केले, सॉरी ठेचा का काहीतरी केलाय तो याच्याने टाकताना आता अद्रक लसूणचा ठेचा. तर काय आजचा मेन्यू आहे मटर पनीर. काल दाखवला नाही मी कारण की कालचा नाचूनच दिवस गेलो. मटर पनीर आहे, भाकरी आहेत, वरण आहे दुपारचा, ज्यांना वरण भात खायचे त्यांच्यासाठी, आणि चवलीची भाजी आणि पसारा, ढीगभर पसारा.
आमची चुलता कुवार आपा भारी बनवतो. लगे बसले ड्रायफ्रुट्स खात, पिस्ता घेतला ना बदाम आहेत. चावता का? दात आहेत का बाई? दात आहे का? दात आहे, दात आहे का? आहे, आहे, आहे. बाई जोरान बोलायला लागतं कारण की बाईला ऐकायला कमी होतं म्हणून. आहे ना? हा खा. आई तर आमची काही पण खातो, हाडका पण तुरवत असतो. पाहुणे माझ्या पाहुण्यांना दिलता तो आणला मिनी.
पाहुणे बघू बदाम.
हे मी पण पाहुणा आहे म्हणा.
बदाम दे.
नाही, तू जुना पाहुणा आहेस.
ए बदाम दे बोल.
आता नवीन आहे, आता आलोय नवीन.
नवीन पाहुण्याला काजू बदाम, जुन्या पाहुण्याला जेवायला जेवला.
नाही जमणार.
त्याला पण जेवायला वेपर खायला जेवण.
वेपर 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 खाऊ.
काय आम्हाला व्हिडिओ बनायचे कोणते कोणते ठुमक ठुमक जाये दे माये दे ना.
काय काय बस बस.
गाणे तर बोलतो चेक कर. ते आम्ही नाही पत्ता चेक कर.
नऊ.
नोटा जिंकाची जमान्यात चिल्लर जिंकते बारीक पोरांच्या मागं लागून.
ए जुगारी नाही तो, जुगारी जुगारी नाही.
हो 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 हो
भेटतंय माझा.
हो गया, झाला, दिला मला कंटेंट.
झाला.
चालतं समजलं ना?
Shut up, shut up.
मावरा भेटला, मावरा.
मावरा पापलेट.
मावरा इंग्लिश.
तर काही जेवायला घेतले पापड, मटर पनीर, भाकरी आणि लोणचं आणतात.
नाही ताई
जेवण घेता होता आम्ही, कारण की आवाज खाऊन लावले. भंकशी लोका सगळे बसले.
बोलायला लावू नको.
गाई जेवायला भाकर घेतलेली, आता वरण भात घेतले आणि भजी पण आणले. जेवो जेवो, आता भजी आली, आम्ही जेवायला घेतलो ना. जाऊ द्या. ई हावरे डोरा. आणि आपण आपण पोट भरसाठी उपाशी पोटाचा सवाल आहे. आता भजी आणलेली दादानी. आमचं जेवण झालं तरी थोडीशी घेतली का हात पण नाही ठेवलं लागत.
नाही लागे नाही, लय बेकार लागत.
काही स्क्रिप्टेड होता.
<laughs>
आवशी ऋतुबाई दमले ग.
मला डोले झोमतात काजल लावायला.
तिने काय केलं माहितीये? तिला हाऊस आलती की मला आज काजल लावायचं मन झाले म्हणून ती काजल लावला. आणि नंतर जर डोळं झोमायला लागलं तर तिने हेअर बाटला सगळा. आणि आता बोलतो माझं डोळं दुखतं.
पाणी
सांगलं कोणी लावला का लावला माहितीये?
मला बघत होता.
तिला बघायचं होतं तिचं मोठं डोलं काजल लावलं कसं दिसतं म्हणून तिने काजल लावलं.
हा, आणि मम्मी जरा जास्तच लावला.
मम्मीने लावला. मला वाटलं तू एवढी कशी का झाली, कारण की काय त्या दोघे आमच्या घरात टॉम बॉय टॉम बॉय.
मम्मी, अरे नाही, मम्मीने मी
मी सांगत होतो की आपल्याला रील बनवायचे कंचे माहितीये का?
तू काय सांगू नको.
कंटेंट
कुठला नेपाळी?
कंटेंट आहे. सिमी कुठे गेली?
हाय हाय गेली.
कोण आहे? नऊशे चेंबलेला आला दिसत पण नाही. अगं आपण आरती करायची हा.
गाय ही सगळी जत्रा तयारीन बसले, रील्स काढायला सगळी बसले आणि रील्स काढायला ती सगळी आमची बाई. आणि यो पोऱ्या यो लय जिंकतो. काल दोन हजार रुपये जिंकले याच्यान कशान केटीन नुसती केटीची डावा मारत दनादन दनादन.
केटीन केटीन केटीन.
आणि या याला लय टेन्शन आले. तो काल लय हारलाय म्हणून टेन्शन मध्ये असा बसलाय.
मी ना हारलो, मी ना हारलो, मी हारलोच नाही.
काल हारलो पण खरा सांगत नाही. यो यो कुक आहे याचा आता काही वर्षांनी यो हॉटेल मॅनेजमेंट करून हॉटेल टाकणार आहे. <laughs> आज रात्री वडा बनवणार आहे यो.
इंजिनियर.
मी ना ओढ बनणार, मम्मी बनवणार रे.
काय माहिती.
ए कोण म्हणणार आहे? कोण कुकिंग आहे?
बाजू आता काय चाललं ना मी जाऊ. ही आमची बाई. बाई काय
महाराष्ट्र महाराष्ट्र निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात.
नाही
तुम्ही बघितलं असेल सगळं गाणे बोलतात, इथं एक पोरीच्या तोंडातून गाण्याचा आवाज येतो का नाही सांगा तुम्ही. <laughs> पण ही आहे ना घरी पोपटासारखी बोलत असते, इथं फक्त गप आहे. घरची ब्लॉगर आहे ही.
थ्री टू घ्या.
Yes sir.
Three to
तर गाईज रील बनवून सगळी दमली र बिचारी.
यांच्या अख्खे बोलेवाले इकडे कामाला.
फक्त याच्यामध्ये चिनू गोलू नव्हती. फक्त हा चिनू गोलूच नव्हती ना फक्त, बाकी सगळे.
आता वाशल
अरे कमी आज.
ए
इसे याद रखना, कहीं भूल ना जाना.
देसी
परदेसी जाना रे.
इसे छोड़ के, इसे छोड़ के.
थांब दाखवतो तुला. ए, अहो, बसले रस्त्यामध्ये. ए, कामाला टाइम मिटला.
बघा, हाय कर हाय इथं, हाय कर हाय कर, हाय कर, हाय.
कॅटला घेऊन कॅटशी खेळतो. ए इथं दाखव.
हाय कर.
इकडे बघ, नाव पण नाव काय इथं?
नाही.
ऐ बाय ऐ दिशा.
कोण? मी नाही बघितली.
पाहुणे आले आमचे तर सगळे बोलतात थांबा थांबा, आणि इथे आपल्याला रील बनवायला येते का?
सेलिब्रिटी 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 चालेल भाऊ.
कशी थांबलाय ना तुम्हाला लाजा बिजा जराशा वाट बघतात कवा जागा खाली तर रील बनवायला.
गाईज, जाम रील बनवल्या नेऱ्यासारख्या. इन्स्टाला फॉलो करून ठेवा जर कोणी केला नसेल तर.
व्हिडिओ एक नंबर बनवलाय बघा फक्त तुम्ही.
सगळ्या व्हिडिओ येतील एक एक करून.
अरे असा पाचशे
हा, एक दोन तीन चार, एक दोन तीन.
पावणे पावणे आठ.
वड्याची उसळ मागाशी केली ती, आता ते गोल गोल करतात आणि नंतर मग चलते. एकदम भारी. तिथे घेतला वडा बनवायला. मामा बनवते वडा, काकूचा भाऊस आहे.
दारू पियाला बसलाय मुसा, आई पाण्यामध्ये बापू चिखलामध्ये, आई पाण्यामध्ये बापू चिखलामध्ये, नाकवा बोटीनं फिरवायला.
पप्पांचा विषय लय हार्ड.
आमचा वाटाणा टणटण करते.
हे बघा गाईज, एकटे एकटी तिथं चटणी घेतय. काय तुला किती वडापाव?
काय? फक्त एकच.
एक काय होणार?
अरे एकच खायचे, मगाशी जेवले ना.
बाबा बाबा बाबा.
त्या
बनवलं नौशनी भेल आणि याला मी नी चापटवले.
चापटोला नाही हो, फक्त अशी टपली दिली. चापटोला चापटोला असं बोलतात. टपली टपली दिली. मी चापटो मी चाप मी चापटो मी चापटो याला चापटोला बोलतात. समजलं ना?
मी बघ काय कर.
चापटो
अरे लोकांना आपलं प्रेम दिसू दे ना. भाऊ बहिणीचं कॅमेऱ्याच्या समोर बेल बनवते, बेल काय आलं.
नाही ही बा- वाजले किती तो पण बघा.
साडेतीन वाजले रात्रीच.
दाखवतो.
ए सिद्धी भेल काय लवकर.
ए, चालू हो.
मग तिला चला घेतो बा.
कोमान गेलो तो पण.
तीन बावीस म्हणजे ऑलमोस्ट साडेतीन.
तुझी चष्मा लावली.
साडेतीन वाजता बेल खातो. भुकायचे नाही त्यांना.
कमी झाले
आणि अशा प्रकारे भेल आलेली आहे, तर भेल
आणि इथे भेलचं आगमन होताना
निकाल निकाल निकाल.
शेवटचा निकाल.
गट क्रमांक त्रेचाळीसचा निकाल.
खाली कर, खाली कर.
ए जरा.
ए पागल, त्याच्या समोर ठेवतोस डायरेक्ट.
ए उचलाय उचलाय.
सगळी होती, सगळी होती.
अरे मस्त होते.
चमचा नव्हतं म्हणून आम्ही असंच खातो हाताशी. म्हणजे उचलले आलं तो. लय भारी होती. सगळे घासरले.